शुभ पर्वकाळ निमित्त आपण या ठिकाणी गोळा झालेले आहोत आणि या ठिकाणी ज्ञान सत्र आणि महापूजेचा लाभ आपल्याला मिळत आहे. प्रथम गुरुवर्य महाराजांना माझं अनंत कोटी प्रणाम आणि सर्वत्र गुरुबंधू भगिनींना माझा आनंद देवदत्त. आनंद दत्त भक्त कसा असावा? आनंद दत्त भक्त कसा असावा महत्वाचा मुद्दा. आपण आनंद संप्रदाय कशाकरता झालो? आपण आनंद नाम कशाकरता घेतलेला आहे? प्रथम ज्याचं आपण शोध घ्यावा आणि आठवण करावी की ज्यावेळेस आम्ही अनुग्रह घेतलं त्यावेळेस कशाकरता अनुग्रह घेतला आम्ही, की आम्हाला दत्तप्रभूची प्राप्ती झाली पाहिजे, आम्हाला दत्तप्रभूचं दर्शन झालं पाहिजे, आम्हाला मोक्षपद मिळालं पाहिजे, आमचं जन्म मृत्यू चुकलं पाहिजे. आम्ही आनंद पदावरून आलो, आम्ही आनंद पदाला पोचलो पाहिजे, त्या पात्रतेत झालं पाहिजे. मग याच्याकरता प्रथम आपल्याला कोणतं असं ध्येय गाठायचं आहे तर पहा, प्रपंचामध्ये तर विघ्न कमी येतात. जे परमार्थाला लागले, गुरुदत्त प्रभूची ज्यांना प्राप्ती पाहिजे त्यांच्यावर प्रपंचामध्ये कमी विघ्न येतात. यात विघ्न सत्य भक्ताच्या मागे येतात. जे सत्याची प्राप्ती करून घेण्याकरता, जे परमात्म्याची प्राप्ती करून घेण्याकरता सत्य वागतात त्यांच्या मागं अनेक प्रकारचे कठीण कठीण प्रसंग येतात. आणि त्यावेळेस कसं वागावं? प्रथम सुरुवातीला प्रयत्नशील असावा. किती विघ्न जरी आले तरी आपला प्रयत्न आपण सोडू नये. जशाप्रमाणे व्यंग मार्ग, पिपीलिका मार्ग, मीन मार्ग, शेष मार्ग, राजमार्ग, शुद्ध मार्ग आणि अलक्ष मार्ग असे 7 मार्ग सांगितलेले आहेत. आणि याच्यामधला जो पिपलिका मार्ग आपण यावेळेस या विषयात थोडक्यात विषय घेऊया. पिपलिका मार्ग म्हणजे मुंगीचा मार्ग. आणि मुंग्या ज्यावेळेस चढतात, वृक्ष त्यांना शेंडा चढे, वरच्या दिशेला जातात. कित्येक वेळा त्यांना विघ्न जर आलं, ते खाली पडतात, परंतु त्यांचं ध्येय जे आहे ते न सोडता पुन्हा त्या मार्गाने लागतात, विषरूपी शेंडा चढे. अशाच प्रमाणे जो जीवात्मा परमेश्वराच्या प्राप्तीकरता प्रयत्न करतो, त्या मार्गाने जातो, शुद्ध मार्ग, सप्त मार्गाच्या मध्ये शुद्ध मार्ग. आणि त्यावेळेस अनेक विघ्न येतात. त्यावेळेस जशाप्रमाणे मुंगीवर अनेक प्रकारचे विघ्न येतात, परंतु पुन्हा त्या लाईनला मुंग्या लागतात आणि त्या दिशेने ते आपला मार्गक्रमण करतात. किती विघ्न आले तरी आपण सोडू नये. उदाहरणार्थ बसवण्णा. बसवण्णा जेव्हापासून बसवण्णाने दत्तप्रभूचं नामस्मरण केलं, जेव्हापासून निजध्यास लागला, त्याच्यावर किती प्रकारचे संकट आले? अगोदर आले का? नाही. तुम्हाला याविषयी कथा माहीतच आहे. बसवण्णाला जेलामध्ये बंदिस्त केलं, त्याला बंदीशाळा म्हणतात. बसवण्णाला उपात म्हणजे विहिरीमध्ये दाबलं. इतकंच नाही तर बसवण्णाला पुन्हा अरण्यामध्ये नेऊन त्याच्यावर शस्त्र चालवलं. इतकंच नाही तर पुन्हा त्याला अग्नीमध्ये लाकडं म्हणा की गोऱ्या म्हणा त्याच्यावर बसवलं आणि पेटून दिलं. तर इतकंच नाही तर त्याला 21 दिवस जहर दिल्या गेलं. इतकं संकट आपल्याला आलं का? भगवंताची प्राप्ती करून घेणं हे मार्ग आहे कठीण. भगवंताची प्राप्ती करून घेणं म्हणजे खूप कठीण आहे हो. खूप आनंद मार्ग खूप कठीण आहे. अग्नीचं घर आहे, अग्नीचं घर आहे तर पापाला जाळणारं घर आहे. जशाप्रमाणे कचरा जे असते कचरा, त्याला अग्नी जाळू शकतं, अशाप्रमाणे आनंद संप्रदाय अग्नीचं ज्ञान अग्नीचं घर आहे. दोषाचे झाले पर्वत म्हणून भजावा श्री दत्त, म्हणून याला अग्नीचं घर म्हणावं. अग्नीचं घर म्हणजे आपल्याला जाळणार नाही. संचित क्रिया प्रारब्ध जाळिले ज्ञान अग्नीनं, नाही का? संचित क्रिया मानव जाळिले ज्ञान अग्नीनं, प्रारब्धाने देव चाले दूर केला अभिमान. म्हणून गुरुदत्तप्रभूला प्राप्त करून घ्यायचं असेल तर बसवण्णाचं उदाहरण दिलं. 21 दिवसापर्यंत त्याला जहर दिलं तर जहराचं अमृत झालं. अशाच प्रमाणे आपण ज्यावेळेस वागू, आपल्यामधले जे जहर आहेत, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, षडविकार, अशा मनाच्या तृष्णा कल्पना खूप खूप आहेत.
जोपर्यंत नामस्मरण एकनिष्ठतेने जीवात्मा करणार नाही, तोपर्यंत याच्यामधले जहरे सुद्धा उतरू शकत नाही. पंचफड्याची नागिन, पंचफड्याची नागिन, दंश करते रात्रंदिन, दंश करते रात्रंदिन. बसवनाचं जहर उतरलं तर पंचफड्याची नागिन जी आहे, शब्द स्पर्श रूपरस गंध याचं जहर सुद्धा चढलेलं आहे. जहर उतरल्याशिवाय राहणार नाही, परंतु नामस्मरण असं करावं लागेल. पुन्हा याच विषयावर आपण येऊया. जमुना बाळाला किती दुःख दिलं, किती जमुना बाळाला त्रास दिलं. त्याचे आईवडील वाणी समाजात होते आणि शिवभक्त होते. परंतु ज्यावेळेस जमुना बाळ फक्त 7.5 वर्षाचा आणि एकनिष्ठतेने भक्तीला ज्यावेळेस लागला, त्यावेळेस स्वतःच्या आई वडिलांनी त्याला किती त्रास दिला हो. परंतु त्याचं ध्येय जे होतं की मला माझ्या दत्तप्रभूची प्राप्तीच पाहिजे, मी माझ्या दत्तनाम सोडणारच नाही. प्रथम मुद्दा आहे प्रयत्न. आपण विषय घेतलेला आहे प्रयत्न. प्रयत्न कोठपर्यंत? अंतिम ध्येय गाठेपर्यंत प्रयत्नच करत राहावं. मधा सोडलं, मुक्काम जर केला, थांबला, झोपला की गेला, तर त्यावेळेस तो थांबला नाही. 7.5.